तुमच्या गाई म्हशीच्या गोट्यामध्ये गोचडे झाले असतील तर जनावराला गोचड्यात चावल्यामुळं गोमाशा होतात, डास होतात, माशा होतात, मच्छर चावल्यामुळं त्या जनावराला काय होतं, ताप येतात आणि ताप येऊन जनावरे आजारी पडत असतात. तर तुमच्या व्हिडिओमध्ये 5 असे प्रभावी नैसर्गिक उपाय सांगणार आहे की ज्याने एका दिवसाच्या आतमध्ये तुमच्या जनावरांच्या अंगावर कुठलाही कीटक उरणार नाही. जनावरांच्या अंगावरील गोचिड गोमाशा कंट्रोलमध्ये आणायचं म्हटल्यावर पिसवा कीटक जर मारायचं म्हटलं तर आपण केमिकलयुक्त औषधाचा वापर करतो, त्याचे फवारे मारतो. पण याने काय होतं की काही जनावरांच्या अंगावर असे विषारी औषधाचे फवारे मारल्यामुळे जनावराला अंग चाटल्यामुळे ते त्याच्या शरीरात जाऊन त्यांच्या रक्तात मिसळून एक विशिष्ट प्रकारची विषबाधा तयार होते आणि त्याने अजूनच जास्त आजारी पडू शकतात. त्यामुळं गोचीड, गोमाशा, पिसू असेल असे कंट्रोल होतील की पण जनावरे आजारी पडण्याचे धोका या ठिकाणी जास्त या ठिकाणी निर्माण होतो. या विषारी औषधामुळे काय होतं की त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 5 नैसर्गिक उपाय सांगणार आहेत की जे जनावरांच्या अंगावर जरी लावले ते त्यांना जरी चाटले तरी कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अपाय म्हणजे कुठल्याच प्रकारचा तुम्हाला जनावराला देखील त्रास होणार नाही. पण काही तासाच्या आतमध्येच जनावरांच्या अंगावरील जे काही गोचीड असेल, वा असतील, पिसवा असतील, गोमाशा असतील किंवा असे दुसरे कुठलेही कीटक असतील तर जनावराला चावून त्याचा रक्त पित असतात, त्यांना आजारी पडत असतात. असे सर्वच कीटक नाहीच होणार आहेत. 4 असे उपाय आहेत यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेत. तर जाणारे सर्व उपाय नैसर्गिक आहेत. यामधला पहिला 4 उपाय जनावरांच्या अंगावर वापरायचे आहेत आणि पाचवा उपाय असा आहे की तो गोट्यामध्ये म्हणजे जनावरांच्या गोट्यामध्ये जमिनीवर पडलेले जे काही कीटक आहेत ते मारण्यासाठीचा पाचवा उपाय. म्हणजे 4 उपाय जर केले तर पाचवा उपाय तुम्ही स्किप करू नका, कारण की जनावरांच्या अंगावरचे गोचिडे असतील एखादा खाली पडले म्हणजे परत ते वाढवून परत जनावरांच्या अंगावर येऊ शकतात. त्यामुळं 5 क्रमांकाचा जो उपाय आहे तो हा सगळ्यात कधी आधी करण्याजोगा आहे. त्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्वात उपाय अगदी लक्षपूर्वक आहे का पुन्हा कधीही तुमच्या गोट्यामध्ये गोचीड, गोमाशा, वा किंवा लिका असतील, डास असतील, कुठलाही कीटक तुम्हाला तुमच्या गोट्यामध्ये दिसणार नाही. अतिशय नैसर्गिक पद्धतीने 0 रुपये म्हणजे तुमच्या घरातल्या वस्तू घेऊनच अतिशय कमी खर्चामध्ये तुम्ही हा सोपे उपाय करू शकता. आता मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आपण तत्पूर्वी चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर जे काही आपलं Bharari Prime जे काही यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासारख्या दूध व्यावसायिकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका, कारण की ही माहिती मोफत आणि परिणामकारक म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचे आणि गाई म्हशीच्या अंगावरील गोचड्यांचं नियंत्रण करायचं आहे. गोचिड असेल, गोमाश असेल, पिशवा असेल, लिका असतील, अशा <coughs> डासांचं कुठल्याही कीटकांचं निर्मूलन करायचं असेल तर हे 5 उपाय तुम्ही पहिले करा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं अंगावरील कीटक काढण्यासाठी शेवटचा उपाय गोट्यातले सर्व कीटक मारण्यासाठी. आता काय होतं, जे काही गोचिड आहेत किंवा इतर काही कीटक आहेत तर जनावराला चावत असतात, त्याचं रक्त पित असतात आणि यांच्या अंगामध्ये जे काही विषाणू असतात तर ते जनावरांच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे जनावराला ताप येतो. जी काही आपली दुभती जनावर असतात, जे काही दूध देणारे जनावर असतात त्याचं दूध कमी होतं. नंतर ती छोटी नवजात वासरे असतात तर त्यांचं त्या काय होते, त्यांची वाढ होत नाही, त्यामुळे त्यांची वाढ देखील खुंटते आणि त्यांचं वजन देखील वाढत नाही आणि ते पुन्हा कमजोर होत चालतात. त्यामुळे असा असंख्य प्रॉब्लेम गोचड झाल्यामुळे होत असतात.
त्यामुळं तुम्ही जर मेडिकलमध्ये जाऊन विषारी औषध आणलं तर तुम्हाला तिथंच फवारावं लागतं आणि पुन्हा त्याची गरज लागणार नाही. एकदा विषारी औषध फवारलं तर काय होतं की त्याचा स्मेल त्याच्या जनावरच्या नाकामध्ये जातो आणि त्याचे परिणाम देखील जनावरती होत असतात. त्यामुळे आता नैसर्गिक असे 4 ते 5 उपाय सांगणार आहे ज्यांनी अंगावर नाही तर पूर्ण गोट्यातली कीटक देखील या ठिकाणी मरणार आहेत. पहिला प्रभाव, पहिला उपाय ज्यामध्ये तुम्हाला लागेल ते म्हणजे सीताफळच्या 50 बिया. ते आता तुम्हाला सीताफळच्या 50 बिया काय करायच्या आहेत, सर्वप्रथम तुम्हाला वाळलेल्या 50 बिया घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक कुटून घ्यायचे आहेत. त्यानंतर मागील तुम्हाला कडुलिंबाची पाने म्हणजे तुम्हाला 200 ग्राम कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत. म्हणजे तुम्हाला जे काही 550 ग्रॅम सीताफळाच्या बिया याची व्यवस्थित पावडर करून त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून तुम्हाला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तुम्हाला सुरक्षा कव्हरसारखं म्हणजे काम करणार आहे. ज्या जनावरच्या अंगावर गोचीड, गोमाशा, वा, पिसवा कोणतेही कीटक असतात तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात आधी हे जे तुम्हाला लेप आहे हा लेप आहे तुम्हाला 2 पदार्थाचा लेप तुम्हाला हळूहळू जनावरच्या अंगावर चोळायचा आहे. मानेपाशी असतील, पाठीपाशी असेल किंवा जिथे त्यांच्या अंगावर जिथे जिथे गोचिड असेल, गोमाशा असतील तिथे तुम्हाला व्यवस्थित लावायचं आहे, चोळायचं आहे. आणि दिवसात तुम्हाला जर 2 वेळा केलं तर अगदी दिवसाभरामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट तुम्हाला जाणवायला सुरुवात करेल आणि जे काही सर्व गोचिड आहेत ते आता मरून खाली पडायला देखील सुरुवात होते. हा अतिशय चांगला प्रभाव आहे. आता दुसरा प्रभावी उपाय देखील सांगतो, हे नाही जमला तर तुम्हाला दुसरा देखील सांगतो. जनावरच्या अंगावरील कीटकासोबतच गोट्यामधील जे काही कीटक आहेत ते देखील मारणं अतिशय गरजेचं असतं. आता गोट्यामध्ये भिंतीवर, गोट्याच्या गव्हाणीमध्ये जे काही असणारे कीटक आहेत ते देखील मारणं अतिशय गरजेचं आहे. तो म्हणजे त्याच्यासाठी काय करायचं, 2 लिटर पाणी घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये ते उकळून घ्यायचं. आता पाणी उकळत आलं की त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 किलो तुम्हाला कडुलिंबाची पाणी टाकायचे आहेत आणि ते पूर्ण उकळून द्यायचं. आणि पुन्हा 10 ते 15 मिनटं तुम्हाला जे पाण्याचा लिंबाचा रस आहे त्या पाण्यामध्ये गेला पाहिजे आणि ती पूर्ण उकळी आली की एका चाळणीमध्ये तुम्हाला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. फक्त पाणी बाजूला काढायचं आहे. त्यानंतर एक फवारा घ्यायचा आहे. मग त्यामध्ये छोटासा तुम्हाला स्प्रे पंप यात असेल किंवा तुमचा शेतीचा पंप जरी असेल त्यामध्ये टाकून तुम्हाला पूर्ण गोट्यामध्ये, गोट्याच्या भिंतीवर, गव्हाणीमध्ये, जनावरांच्या अंगावर कुठे एखादा पोल असेल किंवा शेडमध्ये जिकडे मारता येईल तिकडे तुम्हाला मारायचं आहे. हे मारताक्षणी नुकतीच नुसत्या गोचिडच नाही तर मासे असतील, डास असतील, वा असतील असे सर्व कीटक तुम्हाला कमी झालेले दिसतील. पण आता हे उपाय 3 उपाय झाले. आता हे उपाय तर सांगणारच आहे. इथून पुढे 2 उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. हे 2 उपायापेक्षा देखील ह्याच्यापेक्षा देखील अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावी आहेत. पण पाचवा उपाय असा आहे की तो गोट्यात गोचिड्याची प्रजातीच तयार करू देत नाही. आता तयार होण्याच्या आधीच मारून टाकतो. तिसरा उपाय असा आहे, खोबरेल तेलाचा वापर तुम्हाला त्यामध्ये करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला खोबरेल तेल 100 मिली घ्यायचं आहे. एखाद्या भांड्यामध्ये किंवा घेऊन गॅसवर चुलीवर ते तुम्हाला तापवायचं आहे. थोडंसं नॉर्मल कोमट झालं त्यामध्ये तुम्हाला 100 ते 20 ग्राम कापूर टाकायचा आहे. हा कापूर व्यवस्थित फोडून त्यामध्ये टाकला, व्यवस्थित मिक्स केला. काय करायचं आहे, हे मिश्रण थोडंसं नॉर्मल गार होऊन द्यायचं आहे आणि एकदा कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. कापडाला हे लावून हळूहळू तुम्हाला जनावरच्या अंगावर गोचिड असेल, गोमाशा आहे, तिथं तुम्हाला तिथं बसलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला चोळायचं आहे. अगदी काही वेळामध्ये तुमचा गोचिडवर या ठिकाणी नियंत्रण होऊ शकतं. त्या ठिकाणी आता सगळ्यात महत्त्वाचा प्रभावी उपयोग म्हणजे जनावरच्या अंगावरील सर्वच कीटक खाली पडत असतात काही मिनिटांमध्ये. त्यानंतरचा पाचवा उपाय खूप नैसर्गिक आहे, याला काहीच करायचं नाही. उलटा उपाय केल्यानंतर तुमचं उत्पन्न देखील वाढणार आहे, कारण तुमच्या गोट्यामध्ये खालचे जे पडलेले इतर असले गोचिड बादले असतील अवस्थेत मारून टाकतो, त्यामुळे जनावरचा जो येण्याचा प्रश्न आहे म्हणजे चौथा उपाय अतिशय उपयोगी आहे तुमच्यासाठी. चार गोष्टी याच्यासाठी लागतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला 250 ग्राम काळं मीठ लागतं, त्यानंतर तुम्हाला रॉक सॉल्ट त्यानंतर 250 मिली लागतं, त्यानंतर तुम्हाला तेल 25 ग्रॅम लागतं, हळद तुम्हाला लागते 30 ग्रॅम आणि कापूर या ठिकाणी तुम्हाला 250 मिली लागतो. हे काय सगळं तुमचं मिश्रण आहे, एखाद्या भांड्यात घेऊन थोडंसं तुम्हाला तापवायला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये काळे मीठ आहे त्याची पावडर करायची आहे. त्यानंतर 250 ग्राम जे काही रॉक सॉल्ट आहे त्याची देखील पावडर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे. ते मिक्स झालं तर तुम्हाला 25 ग्रॅम हळद आणि 30 ग्रॅम कापूर असं टाकून तुम्हाला मिक्स करायचं आहे. असं मिक्स पिवळसर घट्ट मिश्रण तयार करायचं आहे. आणि आता ते असं मिक्स तयार व्हायला पाहिजे की हा लेप सगळ्यात जालिम आहे आणि हा लेप कुठल्याही जनावरच्या जिथे गोचडे आहेत, मासे आहेत तर किंवा कुठलीही कीटक असू द्या, तिथे तुम्ही एकदा लावला तर काही मिनिटांमध्ये तुम्हाला ही मरायला सुरुवात होतात. आता पटापट त्याची पकड सैल होत असते, तिथून तुम्हाला मरायला सुरुवात होते. आता जनावर अगदी गोचिडमुक्त या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. आता प्रश्न राहिला खाली पडलेल्या गोचिडांचा किंवा गोचिड खाली तयार होत असतात तर तुमच्या चाऱ्याच्या खाली असेल, तुमच्या फरशीखाली असेल, तुमच्या गोट्यामध्ये इतर त्यांच्या प्रजाती वाढत असतात. त्यामुळं आता जे त्यांचं काय प्रजनन आहे, आता तुम्ही जनावराचं वरचं तर गोचिड मारता पण खाली फरशीखाली असेल, गव्हाणीमध्ये असेल, भिंतीच्या फटीमध्ये असेल, असे ती गोचिडाची पुन्हा पुन्हा प्रजाती तयार होत असते. त्यामुळे आता तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात सिंपल टेक्निक आहे. पाचवा उपाय म्हणजे तुमच्या कोंबड्या पाळायच्या आहेत. आता कोंबड्या अशा गोष्टी आहेत की त्या जर तुम्ही पाळल्या तर अंड्यापासून कोंबड्यापासून तर तुमचं उत्पन्न देखील होतं आहे. पण या कोंबड्या ज्या आहेत ते खाली असलेले काही गोचिड आहेत किंवा छोटे मोठे कीटक आहेत तर त्यांना मारून टाकत असतात आणि त्यांचं जो काही अन्न आहे हे त्यांचं अन्न तयार करत असतात. तुम्हाला दोन्ही प्रकारचा फायदा होत असतो. त्यांचा फायदा देखील तुम्हाला अंड्यापासून होणारे उत्पन्न प्लस तुमचा गोचिडाचा त्रास संपून जातो. म्हणजे कदाचित असं होईल की 5 उपाय जर केला तर तुम्हाला पहिले 4 उपाय करायची गरज देखील मिळणार नाही. फक्त सुरुवातीला 1-2 किंवा कोंबड्या तुमच्या गोट्यामध्ये सोडायच्या आहेत. जर एक जर जनावर असतील, 10 जनावर असतील किंवा एक जनावर असतील, 2 कोंबड्या या ठिकाणी तुम्हाला पाळायला सुरुवात करायची आहेत. एखाद्या जनावराला सवय लागली की त्याच्यामध्ये काही डिस्टर्बन्स देखील येत नाहीत, पण खूप चांगला रिझल्ट होतो. त्यामुळं कोंबड्या पाळणं खूप गरजेचं आहे. काही ठिकाणी बदक देखील पाळले जातात, काही कोंबड्या आपल्याकडे देखील पाळतात आणि ते आरामात तुम्ही कुठे देखील उपलब्ध होत असतात. त्यामुळं कोंबड्या असे इंटिग्रेट जर असलं तर हे केले जर कोंबड्याचं गोचिड नियंत्रण या ठिकाणी चांगल्या प्रकारे होतं. मित्रांनो, ही जर तुमची माहिती आवडली असेल, जे का आपलं Bharari Prime YouTube चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.